हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण अमेरिकी लोकांना आयुर्वेदात रुची याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भारताची एक प्राचीन वैद्यकीय प्रणाली आणि जीवनाचे विज्ञान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आयुर्वेदाबाबत अमेरिकी नागरिकांमध्ये रुची निर्माण होत आहे. विशेष म्हणजे आयुर्वेदाच्या प्रचार आणि प्रसारासाठी अमेरिकेत राष्ट्रीय आयुर्वेदिक वैद्यकीय संघटना नामा विशेष प्रयत्न करीत आहे. नाशिकच्या आयुर्वेद सेवा संघातून शिकलेल्या डॉक्टर ऋचा केळकर या संस्थेचे अध्यक्षपद भूषवित आहेत. आयुर्वेदाचार्य, प्राध्यापक, लेखिका ते आयुर्वेदातील महत्त्वाच्या संस्थांमध्ये जबाबदारी सांभाळणाऱ्या डॉक्टर केळकर यांची अमेरिकेतील वाटचाल थक्क करणारी आहे. नाशिकच्या आयुर्वेद सेवा संघातून डॉक्टर ऋचा केळकर यांनी दोन हजार दोनमध्ये बी ए एम एसचे शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर त्याच वर्षी त्यांचा विवाह होऊन त्या अमेरिकेत स्थायिक झाल्या. कॅलिफोर्नियातील सन फ्रान्सिस्को येथे त्यांनी आयुर्वेदाची प्रॅक्टिस सुरू केली. त्यासाठी स्थानिक पदवी घेणे आवश्यक असल्याने त्यांनी फिजिओथेरपीमध्ये मास्टर्स व दोन हजार सातमध्ये डॉक्टरेट मिळवली. आयुर्वेदातील त्यांची रुची पाहून त्यांना प्राध्यापक म्हणून Mount Madonna Institute and College of Ayurveda येथे काम करण्याची संधी मिळाली. विशेष म्हणजे प्राध्यापक पदावरून त्या त्याच महाविद्यालयाच्या अध्यक्षपदी पोहोचल्या. ही भरारी प्रेरणादायी ठरल्याचे डॉक्टर केळकर सांगतात. गेल्या तेवीस वर्षांपासून त्या अमेरिकेत आयुर्वेदाची प्रॅक्टिस करीत असून आयुर्वेद उपचारपद्धती, योग थेरपी, पंचकर्म आणि फिजिओथेरपी या क्षेत्रात त्या तज्ज्ञ म्हणून परिचित आहेत. त्यांनी दिलेल्या योगदानामुळे अमेरिकेतील नामाच्या अध्यक्षपदीही त्यांची निवड झाली. डॉक्टर केळकर सांगतात, अमेरिकेत आयुर्वेद विषयाकडे खूप उत्सुकतेने पाहिले जाते. ही भारतीयांसाठी मोठी संधी आहे. नामात आयुर्वेदात प्रॅक्टिस करणारे अठराशे डॉक्टर सदस्य आहेत. विशेष म्हणजे नव्वद टक्के सदस्य अमेरिकन असून फक्त दहा टक्के डॉक्टर भारतीय आहेत. डॉक्टर ऋचा सांगतात, आयुर्वेदाचा अमेरिकेमध्ये प्रचार व्हावा यासाठी प्रयत्न सुरू आहेत. आयुर्वेदात येणाऱ्या विद्यार्थी आणि डॉक्टरांनी भारतीय प्राचीन ज्ञानपरंपरेला जगभर पोहोचविण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. आयुर्वेद हे जीवनाचे विज्ञान असल्याची जाणीव अमेरिकी लोकांना होत असून त्याचे महत्त्व त्यांना पटले आहे.
आयुर्वेदावर पुस्तके प्रकाशित. डॉ. केळकर यांची आयुर्वेदावर पुस्तकेही प्रकाशित झाली असून University of California, San Francisco या प्रमुख संशोधन संस्थेत त्या स्तनाच्या कर्करोगावरील संशोधनात सहभागी झाल्या आहेत. विविध सन्मानांनी त्यांना गौरविण्यात आले आहे. भारत सरकारच्या आयुष मंत्रालयाने त्यांना वर्ल्ड आयुर्वेद काँग्रेस तसेच जर्मन दूतावासातील कार्यक्रमात अमेरिकन प्रतिनिधी म्हणून सहभागी करून घेतले आहे.